नमस्कार, मी जगन वाघमारे, Jansagar 9 Marathi news चॅनलमध्ये आपलं स्वागत. बघूया सविस्तर वृत्त. भोकरदन तालुक्यातील राजुर गणपती येथील रविवारच्या आठवडी बाजारात विक्रीसाठी आलेली गाय, बैल, म्हैस, बकरी यांच्या किमती बऱ्याच वाढलेल्या आहेत. त्यात गाईच्या किमतीमध्ये 25 ते 30 हजार रुपये, तर बैलजोडीची किंमत 60 ते 80 हजार रुपये, तर म्हशीची किंमत 60 ते 80 हजारपर्यंत आहे. बकरी हे दोन पिलं देणारी असली तर 15 ते 20 हजारपर्यंत किंमत आहे. आणि ह्या राजूर बाजारामध्ये बऱ्याच लांबून आलेले व्यापारी व्यापारी दुरून येतात व त्यांचे स्वतःच्या विक्रीसाठी बैल, गाय, म्हैस, बकरी आणतात व विकतही घेऊन जातात. शेतकरी वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात स्वतःचे बैल विक्रीसाठी आणतात. या बाजारामध्ये लाखोच्या पुढे उलाढाल होताना दिसते, म्हणून राजूर गणपती हा रविवारचा आठवडी बाजार बैल बाजार म्हणून प्रसिद्ध मानला जातो.